नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 15 जुलैच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये मित्रांनो आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची तुम्हाला जर PDF हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF फ्रीमध्ये भेटून जातील. ठीक आहे मित्रांनो, तर चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने न्यायमूर्ती गुरमीत सिंग यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केलेली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी मध्य प्रदेश. कोठे? Option D Madhya Pradesh. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती गुरमीत सिंग संधावालिया यांना मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनवण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन जामदार यांची केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती आर श्रीराम यांची शिफारस करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण मध्य प्रदेशविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. लक्षात ठेवा मित्रांनो, भोपाळ या ठिकाणी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि तेथील राज्यपाल आहेत मंगूभाई पटेल. लक्षात ठेवा. आणि मध्य प्रदेशच्या लोकसभेच्या सीट आहेत 29 आणि राज्यसभेच्या किती आहेत? 11. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न दुसरा, केंद्र सरकारने कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 25 जून हा दिवस. कोणता दिवस? 25 जून हा दिवस. लक्षात ठेवा मित्रांनो. केंद्र सरकारने दरवर्षी 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारत सरकारने 25 जून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याची अधिसूचना जारी केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, अधिसूचनेत म्हणाले आहे की त्यावेळच्या सरकारने सत्तेचा प्रचंड दुरुपयोग केल्यामुळे 25 जून 1975 रोजी आणीबाणी घोषित करण्यात आली होती. लक्षात ठेवा. आणि शेवटचा पॉईंट राहील, भारतातील लोकांचा देशाच्या संविधानावर आणि भारताच्या मजबूत लोकशाहीवर दृढ विश्वास आहे. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे तिसरा, सुखोई 30 MKI लढाऊ विमान उडवणारी IAF ची पहिली महिला पायलट कोण होती, जी सराव पिच ब्लॅकमध्ये देखील सहभागी झालेली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी भावना कांत. या ठिकाणी त्यांचा फोटो देखील दाखवलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारतीय वायुसेना IAF तुकडी द्विवार्षिक पिच ब्लॅक सरावात सहभागी होण्यासाठी रॉयल ऑस्ट्रेलियन हवाई दलाच्या डार्विन विमानतळावर उतरली आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, सराव पिच ब्लॅक हा बहुराष्ट्रीय हवाई सराव आहे जो रॉयल ऑस्ट्रेलियन वायुसेनेद्वारे आयोजित केला जातो. लक्षात ठेवा.
शेवटचा पॉईंट राहील, सुरुवातीला सराव उत्तर ऑस्ट्रेलियाच्या विशाल वाळवंटात रात्री झाला, त्यामुळे पिच ब्लॅक हा शब्द वापरला गेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चौथा, नाटो महासचिवांचे नाव काय आहे ज्यांना अमेरिकाचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आलेला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जेम्स स्टॉल्टनबर्ग. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा नाटोचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये त्याचा लॉंग फॉर्म असा होतोय की उत्तर अटलांटिक करार संघटना. लक्षात ठेवा. तर नाटोची स्थापना झालेली आहे 4 एप्रिल 1949 मध्ये. मुख्यालय आहे ब्रुसेल्स बेल्जियममध्ये आणि त्याचे अध्यक्ष आहेत जेन्स स्टॉल्टनबर्ग. लक्षात ठेवा. आणि सदस्य देश आहेत 32 आणि 32वे आहे स्वीडन. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. पुढील प्रश्न आहे पाचवा, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील माजी अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांना आता किती टक्के आरक्षण दिले जाईल? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी 10% आरक्षण. किती? 10% आरक्षण. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. 2022 मध्ये सैन्य भरतीसाठी अग्निपथ योजना जाहीर करण्यात आली होती. पुढील पॉईंट राहील, गेल्या वर्षी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या योजनेत गरज पडल्यास सरकार बदल करण्यास तयार असल्याचे संकेत दिले होते. शेवटचा पॉईंट आहे, भारत सरकारने केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दलाच्या भरतीमध्ये माजी अग्निशामक जवानांसाठी 10% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न राहील सहावा, अलीकडेच SDG India index 2023-24 कोणी जाहीर केला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए नीती आयोगाने. कोणी? नीती आयोगाने. तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. उत्तराखंड आणि केरळने नीती आयोगाच्या SDG India index 2023-24 मध्ये सर्वोच्च स्थान प्राप्त केलेले आहे. लक्षात ठेवा. म्हणजे या निर्देशकांच्या मदतीने नीती आयोग सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय मापदंडावर विकास मोजतो. पुढील पॉईंट राहील, हे शाश्वत विकास उद्दिष्टे SDG साध्य करण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या कामगिरीचे मूल्यांकन करते. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट राहील, बिहार 57 गुणांसह शेवटच्या स्थानावर आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो. SDG India index 1 ते 100 या स्केलवर 16 उद्दिष्टांमध्ये प्रगतीचे मूल्यांकन करते. लक्षात ठेवा मित्रांनो. यावेळी या पॅरामीटर्सच्या आधारे केरळ आणि उत्तराखंडला 79 गुणांसह प्रथम क्रमांकाची सर्वोत्तम कामगिरी करणारी राज्य म्हणून स्थान दिले आहे. लक्षात ठेवा. तर बिहार 57 गुणांसह पिछाडीवर आहे. लक्षात ठेवा.
तर आता नीती आयोग म्हणजे काय हे पाहून घेऊयात आपण. तर नीती आयोगाचा फुल फॉर्म आहे National Institutions for Transforming India. लक्षात ठेवा. तर नीती आयोगाची स्थापना झालेली आहे 1 जानेवारी 2015मध्ये. मुख्यालय आहे दिल्ली, अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी आणि उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी आणि सध्याचे CEO आहेत BVR Subramaniam. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 7वा, उत्तर प्रदेश वन विभागाच्या 2024च्या उन्हाळी गणनेच्या अहवालानुसार सारस पक्षाची एकूण लोकसंख्या किती आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए 19,918. किती? 19,918. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. उत्तर प्रदेश वन विभागाने जाहीर केलेल्या 2024च्या उन्हाळी गणनेच्या ताज्या आकडेवारीनुसार राज्य पक्षी सारसची एकूण लोकसंख्या राज्यात 19,918 झालेली आहे, जी मागील वर्षाच्या तुलनेत 396ची वाढ दर्शवते. पुढील पॉईंट राहील, भारतात सारस पक्षाची सर्वाधिक लोकसंख्या उत्तर प्रदेशात आढळते. कोठे? उत्तर प्रदेशामध्ये. नुकत्याच जाहीर झालेल्या गणनेच्या अहवालानुसार इटावा वन विभागात सर्वाधिक 3289 सारस पक्षी दिसलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट राहील, 2014 मध्ये सारसला उत्तर प्रदेशचा राज्य पक्षी म्हणून घोषित करण्यात आले आहे. केव्हा? 2014 मध्ये. लक्षात ठेवा. शेवटचा पॉईंट राहील, भारतात आढळणाऱ्या सारस पक्ष्यांची सर्वाधिक लोकसंख्या उत्तर प्रदेशात आहे. कोठे? उत्तर प्रदेशामध्ये. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 8वा मित्रांनो, कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 साठी सर्वोत्तम राज्य म्हणून कोणते राज्य निवडले गेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी नागालँड. कोणते राज्य? नागालँड. तर आता महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात नागालँड विषयी. प्रतिष्ठित कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 साठी फलोत्पादनातील सर्वोत्तम राज्य म्हणून नागालँडची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट राहील, मोठ्या संख्येने शेतकरी आणि ग्रामीण लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणाऱ्या फलोत्पादन विकासासाठी नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि धोरणे सादर करण्याच्या उत्कृष्ट कार्याबद्दल राज्याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर आपण नागालँडविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर नागालँडची राजधानी आहे कोहिमा. मित्रांनो, नागालँडची राजधानी कोहिमा या ठिकाणी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री आहेत नेफियू रिओ. लक्षात ठेवा, नेफियू रिओ. आणि तेथील राज्यपाल आहेत ला गणेशन, ला गणेशन. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 9वा, मलेशियातील सर्वोच्च 4095 मीटर शिखरावर कोणत्या भारतीयाने तिरंगा फडकवला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नितीश सिंग. लक्षात ठेवा, नितीश सिंग यांनी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तरुण गिर्यारोहक नितीश सिंग यांनी मलेशियातील सर्वोच्च शिखर माउंट किनाबालू 4095 मीटर अवघ्या 19 तासात यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. तर पुढील पॉईंट राहील, सर्वात कमी वेळात हा पर्वत चढणारा तो भारतीय ठरलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
आणि यानंतर आपण शेवटचा प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 10वा, कोणत्या देशाचा खेळाडू जेम्स अँडरसनने अलीकडेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंडमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी इंग्लंडमधील. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. आधुनिक क्रिकेटमधील सर्वकालीन महान खेळाडूंपैकी एक जेम्स अँडरसनने 12 जुलै 2024 रोजी शेवटचा कसोटी सामना खेळल्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. पुढील पॉईंट राहील, त्याचा शेवटचा कसोटी सामना वेस्ट इंडिज विरुद्ध होता. लंडन इंग्लंडमधील लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर खेळला गेला आणि जो इंग्लंडने 1 डाव आणि 114 धावांनी जिंकलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर यानंतर मित्रांनो आपण भारताच्या संविधानावर खूप महत्त्वाचे काही 7-8 प्रश्न पाहून घेऊयात. ठीक आहे मित्रांनो, शॉर्टमध्ये आहेत तर पाहून घेऊयात. डॉक्टर आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील संविधान सभेच्या मसुदा समितीचे इतर किती सदस्य होते? पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कधी लागू करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे 26 जानेवारी 1950 मध्ये. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर त्याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोणत्या कायद्यान्वये केंद्रात द्विपक्षीय व्यवस्था प्रस्थापित झालेली आहे? तर उत्तर आहे भारत सरकार कायदा 1935. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न राहील, भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा कोणी तयार केला? तर उत्तर राहील BN राव यांनी. लक्षात ठेवा. संविधान सभेच्या प्रांतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर राहील सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, सरदार वल्लभभाई पटेल. पुढील प्रश्न राहील, संविधान सभेला भारताची राज्यघटना तयार करण्यास वेळ किती लागला होता? तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले होते. लक्षात ठेवा. शेवटचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाची रचना करण्यासाठी भारतीय संविधान सभेची किती अधिवेशने झालेली आहेत? हा देखील खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील 11 अधिवेशने. किती? 11 अधिवेशने. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली फक्त तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ठीक आहे, तर अलीकडे कोणत्या देशाचे आयस्पेस रॉकेट प्रक्षेपणानंतर लगेचच अयशस्वी झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचे प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना, तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आज आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.